हे बघा, आज इकडे पाऊस सुरू झालाय आणि आम्हाला आज वडे आणि पापड बनवायचे होते आणि जोरदार इकडे पाऊस सुरू झाला. आता अशा वातावरणात कसे बनवायचे? हे बघा, आज इकडे पाऊस सुरू झालाय आणि आम्हाला आज वडे आणि पापड बनवायचे होते आणि जोरदार इकडे पाऊस सुरू झाला. आता अशा वातावरणात कसे बनवायचे? मीरा, पाऊस सुरू झाला ना? विदू, तुला काय झालं? विदू, रुसला का तू? हे विदू, रुसला का? इकडे बघ, वरती बघ. विधान, दादाला काय झालं का? मोठे मामा बोलले. पाऊस गेल्यावर आता आम्हाला वडे बनवायचे. डाळ भिजत घातली रात्री. हे बघा, इकडे डाळ भिजत घालून ठेवली आहे, डाळ पण भिजली आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, पण पाऊस पण सुरू झालाय. आता कसं काय करावं? हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? तुमचं सगळ्यांचं Sundar World या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आली आहे मी मम्मीकडे आणि आज आम्हाला वडे आणि पापड बनवायचे. तर लग्नाचं जे कार्य सुरू होतं, सगळ्यात आधी वडे बनवावे लागतात. त्याला सांडगेसुद्धा काही ठिकाणी म्हणतात, आम्ही वडे म्हणतो. तर आज मुगाच्या डाळीचे आम्ही वडे बनवणार आहे. ते झाल्याशिवाय पुढच्या कामाला काही सुरुवात करता येत नाही, त्यामुळे वडे पापड हे बनवायचे. त्याचप्रमाणे कुरडयासुद्धा बनवावे लागतात लग्न घरी, शेवया. पण आता पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे कुरडया बनवणं काही पॉसिबल नाहीच आहे. आणि शेवया पण नाही, तर मागच्या वर्षीच्या कुरडया आहे मम्मीने केलेल्या होत्या, तर त्याच आता यूज करणार आहे. आणि शेवया पण एक रेडीमेड आणता येतील. तर सगळ्यात आधी आता आम्हाला वडे बनवायचे, पण आता इकडे पाऊस सुरू झाला, तुम्ही बघितलंय. आता बघूया, पाऊस बंद होण्याची वाट बघतोय. पाऊस बंद झाला की मग आम्ही आज वडे बनवून घेणार आहे. कारण लग्नाची जी सुरुवात असते सगळ्यात आधी वडे बनवावे लागतात, त्यामुळे आता आम्ही त्याचीच वाट बघतोय. ते झाल्याशिवाय पुढचे पण कामांना काही सुरुवात करता येणार नाही आहे.
तर बघूया आता पाऊस कधी कमी होतोय. पाऊस कमी झाल्यानंतर तर आम्ही सुरुवात करू. तर आज सकाळीच मी आली, सगळं काम घरातलं आवरलं, पप्पांना जेवण बनवलं, सगळं झालं. त्यात नेमकी सकाळी परीला घरी पण उलटी झाली, गाडीत पण उलटी झाली, त्यामुळे ती झोपली आहे आल्यानंतर जेवण करून. आणि माझं पण जेवण झालं. आता बाकीचे पण कल्याणी कामं आवरते आहे. मग तिथं सगळं झालं की पाऊस, आता महत्त्वाचं पाऊस कमी झाला पाहिजे, कारण पाऊस कमी झाल्याशिवाय पुढचं काहीच करता येणार नाही. आता पाऊस कमी झाला की मग आम्ही वड्याची डाळ वगैरे हे करून घेतो, कारण इकडे लाईटीचा पण खूप प्रॉब्लेम आहे. पाऊस सुरू झाला की लगेच लाईट जाते. आत्ता तर आहे, तर बघूया आता मी मिक्सरमध्ये डाळ बारीक करून घेते आणि मग वडे करूया. मग आजचा व्हिडिओ हा वडे पापड करण्याचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा पूर्ण आणि चॅनलवर कंटिन्यू राहा.
काय करते?
लग्नासाठी माझी आजी आली आहे. काय पानांची चालली वाटतं प्रक्रिया. कॉटनचा कपडा आहे ना. चला तर आता पाऊस थांबलाय आणि आता लाईट पण आहे, मग पटापट डाळ बारीक करून घेते, मग वडे बनवायचे. वातावरण तर तसंच आहे, पण थोडंसं ऊन येतंय जातंय, पण आता वडे करून घ्यावं लागेल, म्हणून आता पटकन तयारी करतो. त्यासाठी ते घेतले लाल मिरच्या, त्यानंतर एवढं लसूण आणि आता मीठ घ्यायचं याच्यामध्ये आणि हे सगळं बारीक करून घेते.
ते
ह्याचं झाकण
<laughs>
हे चालू आहे ना बटन चालूच राहतं.
चल.
नाही ते याचं आहे.
मामी आता चपात्या बनवत आहे. किती झाले मामी?
4-5
पप्पा ते आता इथे बसले. वीरा फोन पाहत.
लय छान आहे सासू लय वा. चला आता जायचं, तुला यायचं का नाही?
आई
नाही, तुला नेणार नाही मग.
काय करते?
हाय बाय, काही नाही आता दवाखान्यात आले, आंघोळ केली, पूजा झाली, अजून जेवण करायचंय, कांदे भरले, अजून ते आई आजारी तुला थोडं समजून सांगितलं, रिलॅक्स राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, वडे करायचे. आणि आता पाऊस आला होता, आता गेलाय, आता मग वडे करायचे. मग पापडा आता आज वाटलं तर कॅन्सल होऊन जाईल, आम्ही उद्या करू.
मी किती राहिला अजून?
थोडं राहिलं, झाले आता.
झालंच आहे आता, थोडंसं राहिले 5 मिनिटाचं, लगेच आपण बनवू.
मम्मी माझ्याकडे दे वडे करायला, मी करणार आहे आज वडे.
तू करणार आहे?
पापड ग, पापड
पापड पण बनवायचे ना,
कधी?
बनवू ना. आधी सगळ्यात आधी ना वडे करायचे असतात. मग वडे झाले का मग त्यानंतर पापड बनवायचे. सगळ्यात आधी एक नंबर वडे करण्याचा मान असतो. म्हणजे वडे आधी वडे बनवायचे, मग त्यानंतर बाकीचं जे करायचे लग्नाची जी कामं तिथून पुढे सुरुवात होते सगळ्या गोष्टी. तर आता बाहेर मस्त ऊन पडले, मग
बरं झालं ऊन पडलं म्हणजे पटापट पापड होतील.
वडे पण होते. खरं मला टेन्शन आलं होतं, कारण की पाऊस मगाशी इतका झाला ना, म्हटलं आज काय आपले वडे होणार नाही आजचं, कारण एक एक दिवस खूप इम्पॉर्टंट आहे.
पापडसाठी पण उन्हाळा लागतोच.
नाही, पापडसाठी पापडांचा नाही प्रॉब्लेम, पापड आपण करतो ते फॅन खाली सुकवतो ना, पापड उन्हात नाही टाकत आपण. आणि वडे आपल्याला वड्यांसाठी ऊन लागतं,
अच्छा, मग ते ताटात सगळे वडे झाले मग बाहेर उन्हात ठेव.
उन्हात ठेवायचे.
ते तिथे आपली खाट आहे ना त्याच्यावर ठेवू.
आता दिवस फार कमी आहे आणि फार कमी दिवसामध्ये सगळं नियोजन करायचं चालू आहे, त्यामुळे एक एक दिवस खूप महत्त्वाचा आहे.
15 दिवस राहिले आहे ना.
काय दे बरं, हे बघा झालंय. आता एवढे याचे वडे बनवायचे. ते चांगलं मिक्स करून घेते.
पातळ काय बरं याच्यात नाही पाणी राहिलं होतं ना
पाणी होतंच ना याच्यात, पाणी नाही घेतलं, पाणी नव्हतं घेतलं,
पहिले नाही
डाळच घेतली ना दळायला.
पहिले नेतो.
तर आत्ताच ते सगळं दळून झालं, तुम्ही बघितलं. डाळ ना थोडी पातळ झाली होती, म्हणजे जे मिश्रण केलं होतं ते थोडं पातळ झालं, तर ते आता चाळणीमध्ये ठेवलं आहे, म्हणजे थोडं पाणी नितरण्यासाठी. आणि मम्मी गेली आहे बायकांना बोलवायला, कारण की 5 सुवासिनी लागतात आधी वडे तोडण्यासाठी, आणि मग त्यानंतर मग सगळेजण मिळून बाकीचे वडे बनवतात. तर मग तेच बायकांना काही मुलींना जेवढ्या भेटतील तेवढ्या बायका किंवा मग 1-2 मुली पण चालतील. तर असं मम्मी गेली आता बोलवायला. ते आल्यानंतर मग आम्ही वडे तोडण्याचा प्रोग्राम करणार आहे. आणि पापड बघू आजच्या आज शक्य होतं आहे की नाही, तर शक्य करण्याचाच प्रयत्न आम्ही करणार आहे, कारण की सगळी कामं पटापट आम्हाला आवरून घ्यायचे, त्यामुळे आजच्या आज झालं तर करूनच घेऊ, पण नाही झालं तर कदाचित उद्या होऊ शकतात पापड. तर जे पण असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आज जर बनवले तर आज व्हिडिओमध्ये टाकेल, नंतर जर बनवले तर कदाचित मी जर नसले, कारण मला उद्या परत दुसरीकडे जायचं आहे, त्यामुळे मी जर नसले तर मम्मी ते बनवून घेतील, आणि आज जर बनवले तर मग मी टाकणारच आहे व्हिडिओमध्ये. तर आता बायका आल्यानंतर मग आम्ही वडे बनवू, ते मी तुमच्यासोबत शेअर करेल.
डोक्यावर घ्यायचं राहत.
आवरा. मी डोक्यावर राहणार आहे म्हणजे.
हा ते हे मुगा डाळीचे पातळच होतात.
नुसती मुगाची डाळ.
नुसते मुगा डाळ तिने होतच ते, तरी ते चाळणी ठेवलंय खाली म्हणा.
थोडं हरभऱ्याचं टाकायचं त्याच्यात.
नाही टाकले
वडे पातळ केला लवकर वाळतील वडे.
काय नाही होत त्याला.
पाऊस येईल कधी पण.
बस आवरा घे राणे.
काय गणपती गणपती काय करते ना ते? काय नाही, काय नाही, फक्त गाणं म्हण काहीतरी.
माझी मावशी लागेल ना.
आता करते का काय सुरुवात?
असं म्हणते का?
मग
मी एकटीच का ग?
मी म्हण लागत आहे ना, आवर ना.
लेकाचं लग्न आहे मावशी. मावशी तू गाणं म्हण, माझी मम्मी तुझ्या मागे म्हण.
म्हण.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया गणपती गणपती गपती गणपती.
कर का सुरुवात?
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया गणपती गणपती गपती
सईबाई ग बाई गणराया गणपती बाई पती ग पती बाई पती.
गणराया गणपती गणपती गपती गणपती.
गणराया गणपती गणपती गपती गणपती.
गणराया गणपती.
घागर गोळाची ग सई बाई ग बाई, संग सार जावती बाईवती गवती बाईवती.
बारीक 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 थोडा बर का ग, ऊन नाही.
घागर गोळाची ग सई बाई ग बाई,
अगं थोडा आवाज करा.
माझे बाकी काय पाठवत नाही.
सारदा संगवती संगवती गवती संगवती.
हॅलो, काय रे?
सारजा संगवती बाईवती गवती बाईवती.
हा, आम्ही सकाळीच आलो.
सारदा संगवती बाईवती गवती बाईवती.
थोडं मावले अर्धा तास. ते म्हणे काय नाही, आता गोळ्या घ्या आणि सकाळी म्हणजे शुगर चेक करून पाहावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणराया तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा.
गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
घागर गोळाची ग सई बाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
घागर गोळाची ग सई बाई ग बाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत.
तो म्हणे सांगितलं बोलून तुम्हाला न्यायला. मग त्याला सांगितलं. हा,
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणरायाची मदत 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 मदत.
दादाच्या लक्षात नव्हतं. हा, उद्या आपण तिकडे जायचंय ना.
घागर घोळाची ग सई बाई ग बाई, आली सारजा कुदत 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 कुदत.
अरे तरी त्याला लक्षात
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, आली सारजा कुदत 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 कुदत.
हा.
आली सारजा कुदत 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 कुदत.
आली सारजा कुदत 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 कुदत.
बरं काय नाही
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणरायाला तारीख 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 तारीख.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, गणरायाला तारीख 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 तारीख.
गणरायाला तारीख तारीख बाई ग बाई, गणराया तो नाटला नाटला नाट.
कोण हा. अजून पाहते तिथं.
माझ्या घरी येऊ ग सई बाई ग बाई, माझ्या यावाच साईत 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 साईत.
त्या म्हणल्या तुम्ही म्हणा.
माझ्या घरी येऊ ग सई बाई ग बाई, माझ्या यावाच साईत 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 साईत.
आईन धाडिले ग सई बाई ग बाई, वडे पापड आईत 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 आईत.
आईन धाडले ग सई बाई ग बाई, वडे पापड आईत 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 आईत.
वडे पापड आईत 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 आईत.
वडे पापड आईत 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 आईत.
माझ्या घरी येऊ ग सई बाई ग बाई, माझ्या यावाची ग दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी.
काय म्हणले? माझ्या घरी येऊ ग सई बाई ग बाई. काय दाटी झाली माझ्या घरी?
यवाची
माझ्या म्हण काय म्हणणं पटक्यान.
झालं यास आहे ना.
अगं तो ट्रॅक्टर आलता.
म्हणा.
कोण
म्हण डबल डबल म्हण.
तिला शब्द सांगायला.
मी ऐकलंच नाही तर. आता म्हण ना डबल.
माझ्या यावाची दाटी,
हा काय म्हणली?
माझ्या घरी येऊ ग
माझ्या घरी यावं माझ्या यावाची दाटी.
माझ्या घरी येऊ ग सई बाई ग बाई, काय यावाची दाटी.
माझ्या यावाची ग दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी.
यवाची दाटी बाई दाटी ग दाटी बाई दाटी.
आईन धाडिली ग सई बाई ग बाई, मला कुरडायाची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी.
आईन धाडली ग सई बाई ग बाई, मला कुरडयाची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी.
आईन धाडिली ग सई बाई ग बाई, मला कुरडयाची पाटी बाई पाटी ग पाटी बाई
मला कुरडायाची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी.
मला कुरडयाची पाटी बाई
मला कुरडयाची पाटी बाई पाटी ग पाटी बाई पाटी.
माझ्या घरी येऊ ग सईबाई ग बाई मी तयावा.
सई बाई ग बाई मी तयवाला यकली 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 यकली.
मी तयावाला यखली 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 यखली.
मी तयवाला यकली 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 यकली.
सांगते आई तुला ग सईबाई ग बाई, सोना दाडावा धाकली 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 धाकली.
म्हण ग, मी तिकडे गेलते ना, काय म्हणली?
सोना दाडावा धाकली.
काय कोणाला सांगा आईला?
काय
सांगते आईला ग सई बाई ग बाई, सोना दाडावा दाखली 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 दाखली.
सोना दाडावा धाकली धाकली धाकली.
करू का बंद?
सोना दाडावा दाखली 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 दाखली.
माझ्या घरी येऊ ग सईबाई ग बाई, यावाला नाही कोणी बाई कोणी ग कोणी बाई कोणी.
माझ्या घरी येऊ ग सईबाई ग बाई, यावाला नाही कोणी बाई कोणी ग कोणी बाई कोणी.
यावाला नाही कोणी बाई कोणी ग कोणी बाई कोणी.
यावाला नाही कोणी बाई कोणी ग कोणी बाई कोणी.
सांगते आई तुला ग सईबाई ग बाई, सुना धाडावा दोन्ही बाई दोन्ही ग दोन्ही बाई दोन्ही.
सांगते आई तुला, सांगते आई तुला ग सई बाई ग बाई, सोना दाडावा दोन्ही काय ग? सोना दाडावा दोन्ही सई बाई ग बाई.
मम्मी.
बाई चालतंय.
सरई ग सईबाई ग बाई, चांदीला भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
पाठीमागून आईच्या मागून.
लगन सरई ग सई बाई ग बाई, चांदीला आला भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
चांदीला आला भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
चांदीला आला भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
पहिलं माझं येऊ ग सईबाई ग बाई, गडी ते खंडेराऊ खंडेराऊ ग राऊ खंडेराऊ.
पहिलं माझं येऊ ग सई बाई ग बाई, गडवी ते खंडेराऊ बाई राऊ ग राऊ बाई राऊ.
गडवी ते खंडेराऊ खंडेराऊ ग राऊ खंडेराऊ.
गडवी ते खंडेराऊ बाई राऊ ग राऊ बाई राऊ.
लगन सरई ग सईबाई ग बाई, चांदी घेतली कत इकत इकत इकत.
लग्न सराई ग सई बाई ग बाई, चांदी घेतली विकत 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 विकत.
चांदी घेतली इकत विकत इकत इकत.
चांदी घेतली विकत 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 विकत.
पहिलं माझं येऊ ग सईबाई ग बाई, घडिले भैरुनाथ भैरुनाथ गनाथ भैरुनाथ.
पहिलं माझं येऊ ग सई बाई ग बाई, घडविले भैरुनाथ बाईनाथ गनाथ बाईनाथ.
घडिले भैरुनाथ बाईनाथ गनाथ बाईनाथ.
घडले भैरुनाथ बाईनाथ गनाथ बाईनाथ.
सोनार चाळी ग सईबाई ग बाई, मित गेले रातू राती बाई राती ग राती बाई राती.
सोनाराच्या आळी ग सई बाई ग बाई, मित गेले रातू राती बाई राती ग राती बाई राती.
मित गेले रातू राती बाई राती ग राती बाई राती.
मित गेले रातू राती बाई राती ग राती बाई राती.
पहिलं माझं येऊ ग सईबाई ग बाई, घडिले गणपती गणपती गपती गणपती.
पहिलं माझं येऊ ग सई बाई ग बाई, घडविले गणपती बाई पती ग पती बाई पती.
घडिले गणपती गणपती गपती गणपती.
घडिले गणपती बाई पती ग पती गणपती.
सोनार चाळी ग सईबाई ग बाई, मित जाते घाई घाई बाई घाई ग घाई बाई घाई.
सोनाराच्या आळी ग सई बाई ग बाई, मित जाते घाई घाई बाई घाई ग घाई बाई घाई.
मित जाते घाई घाई बाई घाई ग घाई बाई घाई.
मित जाते घाई घाई बाई घाई ग घाई बाई घाई.
पहिलं माझं येऊ ग सईबाई ग बाई, घडीते अंबाबाई अंबाबाई ग बाई अंबाबाई.
पहिलं माझं येऊ ग सई बाई ग बाई, घडविते अंबाबाई बाई बाई ग बाई अंबाबाई.
घडविते अंबाबाई अंबाबाई ग बाई अंबाबाई.
घडविते अंबाबाई गाई बाई ग बाई अंबाबाई.
झालं का? दुसरं पण हा येईन येईन मग. काय नाही, संध्याकाळपर्यंत.
बाई जातो.
याच्या बाशिंगान ग सई बाई ग बाई, सूर्य झाकळून जातो बाई जातो ग जातो बाई जातो.
सुर्वे झाकळून जातो बाई जातो ग जातो बाई जातो.
सूर्य झाकळून जातो बाई जातो ग जातो बाई जातो.
मोठ्याचा नवरा ग सई बाई ग बाई, दिल्ली दरू जनाला बाई आला ग आला बाई आला.
नवरदेवाची काय?
नवऱ्याची नवर कळा.
नवऱ्याची नवर काळा ग सई बाई ग बाई.
साई बाळा तुला आली बाई आली ग आली बाई आली. राणीया बाईला ग सई बाई ग बाई, दिष्ट कलवरीला झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
राणी या बाईला ग सई बाई ग बाई, दिष्ट कलवरीला झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
मोठ्याचा नवरा ग सई बाई ग बाई, मिरवतो खळवाडी
हे घ्यायचं का हो?
लय पातळ ते.
बाई वाडी ग वाडी बाई वाडी.
आहे ना, हे घेऊ का?
हा काढून असं कोरडं कोरडंच घे.
आई वडे संपले, गाणं संपलं.
आता वाऱ्या म्हण ना.
सगळे मस्त गाणे बोलले बरं का. गाणे बोलल्यामुळे बोर नाही झालं.
नेऊ का हे? नेऊ का?
मधाच आता तुमच्या पिढीला, आमच्या पिढीचं तर काही खरं नाही गाणे बी म्हणजे
हे मग असं आमचं ऐकत राहावा, मग ध्यानात राहत, मग म्हणत जा.
मग पाठ नाही होत ना हिंदी गाणे, मराठी पिक्चरचे गाणे पाठ होता, हे नाही होते ना का हो?
ते हा ते लगेच होते टपकन, लगेच शॉर्ट होत.
ते एक वाक्य ऐकलं का लगेच दुसऱ्या मिनिटाला लगेच बोलतो. हे आपण समोरचा माणूस बोलला का आपण म्हणतो काय काय बोलले.
काय झालं आता? पाय वाचून काय आता?
सरबत पाहिले ये ग दीदी परत.
त्याला काय कर मग.
विरा पायाला चटके बसताना कसे झाले वडे? छान झाले. यावा बाई आता वरमाईमध्ये, अगं वरमाईमध्ये एनर्जी पाहिजे का ग मावशी?
दुसऱ्याला द्यावं का गं?
वर मला नाही एलर्जी आली पाहिजे तर अजून लय धावपळ.
हा
यावर महिला येणं जीव नाही त्यांना येवले धाव.
हा, आता लग्नाची म्हणून ती पाहते काय ते धावपळ.
आपले कायमचे धावपळ. आमचे वडे बनवून झाले, चांगले पैकी वाळले पण होते. मस्त ऊन पडलं होतं. किती एक तास झालाच ना वडे बनवून?
हा.
एक तास झाला, थोडंसं ऊन भेटलं आणि लगेच इकडे पाऊस सुरू झाला. आता घेतले इकडे दाखवते.
इथं असेच झाले.
बाईची मस्त झोप झाली है ना. ही माझी आजी लग्नासाठी आली आहे, आजारी पडली ती. सकाळीच हॉस्पिटलला नेलं होतं तिला, थोडे चक्कर वगैरे येत होते कारण तिचा प्रवास एवढा जास्त झाला ना. आता झोप झाली नाही तर तिचे खरं तिचे गाणे सगळे भारी राहतात, पण आता तिची तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे. उद्या गाणे बोलशील ना उद्या? उद्या पापड करायचे, उद्या आपण तिचा मस्त व्हिडिओ घेऊ. वाळतील का ग बाई? आता काय हे गरजेचे आहे त्याच्यामुळं. आता पाऊस पण मध्येच तरी हे ना थोडं पीठ हे होतं ओलसर, त्याच्यामुळे ते वाळलंय म्हणजे पटकन.
मग पीठ वरलंच राहत ते.
नाही थोडं पातळ झालं होतं पीठ मुगाच्या डाळीमुळं.
हा का?
याच्यात हे जास्ती ना हरभऱ्याची, तर मग थोडं कडक झालं असतं.
हा.
काय नाही पण वाळतील आहे ना. हे परीने काढले तिकडचे,
मी काढले.
<laughs> परीने काढले. ते तूच खायचे,
हा, मी खाय.
ते तिकडे घेऊन जा तू.
पाईप काढ नेला पण तिने.